देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय खूप कमी लोकांना येतो. कर्जतमध्येही असाच काहीसा प्रकार घडला. तो मासेमारी करण्यासाठी आला, त्याने मित्रांशी पैज लावली. पैज लावताच पुराच्या पाण्यात त्याने उडीसुद्धा मारली. इतकंच काय, तर तो तब्बल 4 किलोमीटर वाहत गेला. त्यातही बचाव कार्यासाठी आलेल्या NDRFच्या जवानांकडे तो स्वतःच पोहत आला. ही गोष्ट आहे कर्जतमधली. जगण्याची इच्छाशक्ती असेल तर मनुष्य कोणत्याही संकटातून बाहेर पडतो. असंच या तरुणासोबत घडलं. बंटी पवार असं या मासेमारी करणाऱ्या तरुणाचं नाव. भर पावसात तो मित्रांसोबत मासेमारी करायला गेला. याचवेळी मित्रांशी पैज लावली आणि त्याने पुराच्या पाण्यात उडी मारली. मग काय, आरडाओरड आणि बचाव कार्य सुरू झालं. हे सर्व सुरू असतानाच तो तब्बल 4 किलोमीटर वाहत गेला. याचवेळी त्याला एका झाडाचा आधार मिळाला. झाडाचा आधार मिळाल्यानंतर NDRFचे जवान त्याला वाचवण्यासाठी गेले. मात्र तो स्वतःच झाडाला सोडून पुराच्या पाण्यातून पोहत NDRFच्या जवानांपर्यंत पोहोचला आणि पुराच्या पाण्यातून बाहेर पडला. जीवाशी खेळ करून त्याने पैज जिंकली असली तरी त्याची पैज प्रशासनाला मात्र डोकेदुखी ठरली होती. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.